नमस्कार, मी गजानन सुकापुरे आपल्या सर्वांच्या सेवेसाठी Hadgaon News Live YouTube channel सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपल्या परिसरातील शेतकरी, शेतमजूर, सामाजिक दृष्टिकोनातून राजकीय, आरोग्य, क्रीडा अशा विविध पर्यावरण अशा विविध घडामोडी हे आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रकाशित करणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी बातम्या, काही घडामोडी आपल्या असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलशी संपर्क साधावा आणि मी सर्वांचे यांच्या माध्यमातून प्रयत्न करेल की शेतकरी, शेतमजूर आणि आरोग्यासाठी, पर्यावरण यासाठी विशेष बातम्या प्रकाशित करण्याचे मी प्रयत्न करेल. धन्यवाद.